नाशिकमधनं तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आज निर्धार मेळावा पार पडतोय. उद्धव ठाकरेंसोबत पक्षाचे सगळे नेते या मेळाव्याला उपस्थित राहणार असून पक्षाची नवी दिशा आज ठरणार आहे. दिवसभर विचारमंथन होणार असून बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजातील भाषण आज सर्वांसाठी आकर्षण ठरणार आहे. नाशिकच्या मनोहर गार्डन इथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं राज्यस्तरीय निर्धार शिबिर आज नाशिकमध्ये पार पडतंय. नाशिकमध्ये मनोहर लॉन्स या ठिकाणी थोड्याच वेळात या शिबिराला सुरुवात होणार आहे. आता मी या शिबिराच्या स्थळाजवळ आहे आणि आपण जर बघितलं तर अगदी भगवमय हे सगळं वातावरण नाशिकमध्ये आज झालेलं दिसतंय आणि उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटाचे सगळे खासदार, आमदार या शिबिराला उपस्थित राहणार आहेत आणि सकाळपासून दिवसभर विविध चर्चासत्र देखील आयोजित केलेली आहेत, ज्यामध्ये संजय राऊत अनेकांची मुलाखत घेणार आहे. आम्ही शिवसेनेसोबतच का, आम्ही इथंच का, अशा प्रकारचे प्रश्न त्यांना केले जाणार आहेत. या विषयावरती सगळं चर्चा किंवा त्याचं मंथन जे आहे ते होणार आहे. आजचं विशेष एक जे आकर्षण आहे ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचं जी आधुनिक जे AI तंत्रज्ञान आहे त्याद्वारे त्यांनी बनवलेलं जे भाषण आहे आज ते सगळ्या शिवसैनिकांना ऐकायला मिळणार आहे. त्यामुळं बाळासाहेब ठाकरे आज स्वतः त्यांच्या आवाजामध्ये शिवसैनिकांना काय संदेश देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यभरातून सगळ्या जिल्ह्यातून जे सगळे शिवसैनिक आहेत ते आता इथे दाखल होत आहेत. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल. उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर पक्षाचे सगळे नेते असतील, हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. Harish Dimote, News 18 Lokmat, Nashik.